हे तुमचं ऑफर आहे का buy one get one free?
नाही.
नाही ना? <laughs> नाही तर एक ओवसा घेतल्यावर एक ओवसा फ्री. सर्वांना नमस्ते.
नमस्ते.
चला आता आम्ही शॉपिंग करायला चाललो आणि काय शॉपिंग करतोय तर आता काजलचा ओवसा करायचा आहे, जे 3 वर्षांनी येतं, बरोबर काजल?
हम्म.
तर त्यासाठी शॉपिंग करायला चाललो. त्यामध्ये काय असतं, 5 वाणं असतात, म्हणजे 5 सूप आणि एक मोठे सूप, छोटे सूप कितीला मिळताना ते पण सांगतो. मला फळं आणि भरपूर सर्व सामान, मिठाई,
फळं, भाज्या आणि इतर म्हणजे सुवासिनीचं सामान, म्हणजे जसं हळद पिंजर झाली, ते ओटीचं असतं ना, ते काय म्हणतात त्याला, हां ते आरसा, कंगवा, जोडवी, हे सगळं सगळं सामान घ्यायचं आहे.
सर्व काय. आणि आपलं हे सामान आपल्या रत्नागिरीमध्ये कुठे मिळतं हे?
भंजी नाक्याला खाली रत्नागिरीत मिळतो.
हो, जे रत्नागिरीची सिटी म्हणतात, जिकडे ST stand, जिकडे सर्व मार्केट असतो तिथे, म्हणजे आपल्या घरापासून पण हे 10 किलोमीटर लांब आहे.
सिटी तिकडे मिळतो.
आणि रत्नागिरीचे बहुतेक सर्वच लोक तिथेच जातात शॉपिंगसाठी, कारण ते वन स्पॉट आहे की तिकडेच सर्वच मिळतं.
हो.
तर आता आपण जाऊया आणि काय काय घेतो ते पण दाखवतो. आणि ओवसाची पद्धत काय आहे रत्नागिरीमध्ये, आमच्या इथे कशी केली जाते, काय काय साहित्य लागतं ते सर्व पण तुम्ही आता बघून घ्या आमच्याबरोबर. कर बंद. आम्ही गाडी बघा कुठे पार्क केली, सॅटर्डे मार्केट लागतोय, बरोबर?
शनिवारचा बाजार भरतो इकडे. ह्याला काय म्हणतात?
6
ते फुलार. फुलार.
काय म्हणतात?
फुलावर. फुलावर.
6 द्या, 6.
हे प्रत्येक एक एक सूप मध्ये ठेवायचं. होय.
हे का आता वौसा किती वर्षांनी, 3 वर्षांनी आला ना हो? 3-3 वर्षांनी येतो ना.
हो हो तीन. आणि हे
काकडी केवढी मोठी, कितीला होई काकडी?
तवसा काय? तवसा. तवसा.
तवसा. हाय कर कॅमेरा, हाय कर.
हाय.
तुझं नाव काय?
साक्षी सावंत.
आपले सबस्क्रायबर
हो.
तुमच्यावर काय जबरदस्ती नाही.
5 आहेत ना ते, आणि एक मोठा आहे ना?
हा नाही.
5 आणि हे एक ना.
हे बघ. हा हे बघ, हे असा सट आहे पूर्ण.
हा कितीला?
हा 1500 रुपयाला सांगतो मी गिरायकाला, 1200ला देतो.
हा काय,
तुम्हाला सगळं सामान वगैरे घेतलं ना तर 1000 रुपयाला देणार.
हा सामान पण हवाच आहे सर्व.
हा देऊ सगळं काढू.
अरे एकाच दुकानात एकाच काकीने सर्व ठेवलंय.
हा
सगळं भेटलं हो एका ठिकाणी.
वा वा छान, द्या द्या.
ये सर.
चला
ते एक सूप मोठा आणि शिंपी
हा चार,
5 आहेत.
5 पाहिजे ना?
पाच नाही, चार असणार. तुम्हाला एक पाहिजे एक्स्ट्रा तर मी देतो.
हा एक पाहिजे अजून.
हा, 5 शिंपी पाहिजे आणि एक सूप पाहिजे.
बरं. हा मग
5 छोटे एक मोठं असं. हे बघा, हे पण द्या सर्व 5.
सर सगळं सगळं सहा सहा घ्यायला.
आरशे द्या,
थांबा, ते ठेवा तिथे मॅडम.
काय
कोण्या मोठ्या द्या जरा, म्हणजे असे द्या ते वापरू शकतात असं.
देतो. चालेल चालेल.
हे पण द्या 5. बरोबर ठेवला तो एका.
नाही, सहा झाली सर आता.
सगळं ओझाचं सामान इकडे घ्यायला या.
मला वाटलं काय आता पूर्ण मार्केट फिरायला लागतंय की काय.
नाही नाही, सगळं सामान मिळेल.
या ह्यांच्याकडे या सर्व मिळतंय बघा एकीकडे.
हा येस, हे रामांजळी देवा.
कुठे आलं हे दाखव यांचं. राम मंदिरच्या बरोबर समोर बसला आहे
समोरच बसलेत हो.
हा छोटा
आणि न बोलता त्यांनी कमी केलंय बघा. या त्यांच्याकडे घ्यायला. आता आमचा व्हिडिओ बघून येतील तुमच्याकडे घ्यायला.
चालेल.
हां, द्या द्या सर्व द्या,
सहा आहेत ना ते?
नाही, 10 आहे.
10 आहेत का? सहा द्या.
सहा सहा द्या सर्व.
हे काढतोय मी मॅडम तुम्हाला जर.
हा हा.
बघा हे आता एक डझन बांगड्या काढतात आहे, पण ओवसाला काय काय सामान लागतं हे बघा इकडे. फण्या, आरशे, हे मध्ये ते कुंकुवाचे पण ते सर्व आहेत बघा.
कंगवा.
एक एक ते गुंडा पण लागला बाई एक हे.
हो, करंडा, जोडवी.
आणि त्यासोबतच इथे पण आम्ही हे घेतले.
हे माझ्याकडे आहे. हे फक्त घेते.
चालेल.
हे मग.
हां, आणि आता आपल्याला काजल हे सर्वांचे रेटसुद्धा सांगतील <clears throat> आणि कमी करून सांगणार आहेत.
हो हो.
म्हणजे तुम्ही जर आला तर यांच्याकडे हे कुठे राम मंदिरच्या बरोबर ऑपोजिट बसलेले आहेत. मार्केट म्हणजे सुरुवातीलाच मार्केटच्या, बरोबर.
सुरुवातीलाच फिरायची गरज नाही आतमध्ये एवढी.
हां, हे तुमचं ऑफर आहे का buy one get one free?
नाही,
नाही ना? <laughs> नाही तर एक ओवसा घेतल्यावर एक ओवसा फ्री. नाही नाही, <clears throat> बरोबर आहे, त्यांनी न बोलता स्वस्त लावलं आहे. आता हे कितीला?
हे सहाचे 50 60 रुपये होतात, 50 दिले.
50 रुपये. ओके, 50 रुपये. नंतर
आणि हे 30 रुपयाचे म्हणजे 6 आहेत, म्हणजे किती आले?
एक तीसनी लावला,
हा, एक 30 रुपयाला, म्हणजे हळद पिंजर आहे त्याच्यात भरलेली.
भरलेली आहे.
हां, म्हणजे एक 30 रुपयाला, सहाचे किती आले सांगा मला.
180 रुपये झाले, 150 रुपये लावले.
180, 150 रुपये लावा.
ओके.
हे 30 रुपयाला जोड आहे, 6 याचे आहेत, 20 रुपयाला लावा.
हां, मग 120 रुपये झाले.
120 रुपये.
ओके,
हे 5 रुपयाने लावा. काळे मणी 6, 30 रुपये.
30 रुपये,
हां, त्याच्यानंतर हे 20 रुपये नाडा, भविष्याचा नाडा 20 रुपये.
20 रुपये, 20 रुपये.
आणि या 70च्या बांगड्या आहे, 50ने लावा.
ओके.
हे 30 रुपयाने फणी आहे, आरशे 20 रुपयाने लावले, 6 आहेत, 120.
हां, किती आहेत ते? 6. 120 झाले मग.
हॅलो.
आणि कंगवे 30 रुपयाचे आहे, ते 20 रुपयाला लावले.
हां, ते पण 120.
हां
ओके, आतापर्यंत 660 रुपये झाले.
हां हां, हे 1000 हो सर.
आणि हे 1000 रुपये ना हे आपले सर्व प्लस 1000 रुपीज, 1660 झाले, बरोबर.
हां, बरोबर.
मी तुम्हाला 40 रुपये एक्स्ट्रा देतो, 1700 देतो तुम्हाला.
हां,
ओके. हे बघा, या आईंच्या मोबाईलवरती पण सबस्क्राईब करून घेतलं आहे. उद्या तुमचा व्हिडिओ येईल बघा. हा काय केलं आहे मी.
चालेल चालेल.
हे बघा, तुम्हाला इकडे रेट सांगतो बघा. हे 5 आणि आतमध्ये 5 आहेत आणि हे मोठे एक 6 पकडून 1000 रुपयाला घ्या इकडून.
एक सूप.
हे घ्या. आणि हे आपले सबस्क्रायबर आहेत. हाय करा कॅमेऱ्याला, नाव सांगा
हाय.
प्रसाद साळवी, टेंबेतले.
आणि काय म्हणजे काय आवडतं व्हिडिओमध्ये किंवा काय बघता व्हिडिओमध्ये?
सगळे होमस्टेपासून सगळे व्हिडिओज वगैरे आपले, जसं मुंबईत लोक रत्नागिरीत येतात, मग राहायला वगैरे स्टे वगैरे होमस्टे जागा ओळखीचे नसते. हॉटेल्स वगैरे गेल्यापेक्षा आपला घरगुती आपला जेवण वगैरे सगळं भेटतं, राहायला वगैरे पण घरातली माणसं तुम्ही सगळी प्रॉपर त्यांना हे करता, पिकअपपासून सगळं त्यांना रेल्वे स्टेशनपासून आणण्यापासून त्यांना पूर्ण फिरवणं, दाखवणं, रत्नागिरीत कुठे काय भेटते काय सगळं. त्यामुळे व्हिडिओ आवडतो आम्हाला. आणि मेन म्हणजे मुंबईवरून तुम्हाला गावाला येऊन घर बांधून वगैरे प्रॉपर तुम्ही लोकांसाठी सुद्धा करता, स्वतःला तुम्हाला पण आवड आहे मच्छी वगैरे बनवायची, प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक सेपरेट असा थाळी वगैरे द्यायची जेवण वगैरे, म्हणून आवडतं आम्हाला.
वा वा, त्यांनी प्रमोशन करून टाकलं आपलं फ्रीमध्ये. Thank you
पण त्याला सगळं तेच आहे.
thank you thank you.
चला.
खाने का म्हणतोय, त्याला खायला पाहिजे असेल रे.
चला, ओवसाची शॉपिंग झालेली आहे. हे बघा, एवढं सर्व सामान लागणार आहे. तर आज आम्ही केलेली शॉपिंग सर्व काही तुमच्या समोर इथे ठेवलेली आहे. हे तर आपण तिकडे दाखवलं, राम मंदिराच्या समोर ते बसले होते.
हो.
हा, सूप.
हे सूप बघा, म्हणजे
एक सूप आणि पाच शिंपल्या.
हे सूप असे 5 आहेत, 5
हे सूप नाही, हे शिंपले आहेत.
नाही, हे हे शिंपल्या.
हे शिंपले आहेत असे.
हा मोठा सूप.
हा मोठा सूप.
हा सूप.
एक सूप आहे आणि 5 शिंपले आहेत
हा.
शिंपल्या एक म्हणजे एक होवसा.
असे. हा प्रत्येकाची एकाच्या घरी एक जाणार आहे असं.
हा, एक होवसा म्हणतात याला, एक होवसा.
हम्म.
आणि ह्याच्यात काय काय ठेवायचं आहे ते हे समोर आपण इथे घेतलेलं आहे, सर्व दाखवा.
हा.
ह्याची प्राईस तर मी तुम्हाला सांगितली, बरोबर.
होय.
हे बघा, हे सुद्धा ह्याला काय म्हणतात मम्मी, हे फुलं आहेत बघ सर्व.
हा, गौरीचा वौसा.
10 रुपयाला एक दिली आम्हाला त्यांनी, 20 रुपयाला बोलून स्वतःनी 10 रुपयाला दिली आम्हाला.
हा, गौरीची फुलं. हा, ही सोनपाकली, तिरडे ही फुलं लागतात. ही ही सोनपाकली आणि ही तिरड्याची फुलं.
आणि आता सीझनला देतात ती, आपण गाडीतून फिरलो की दिसतात आपल्याला ती.
आताच येतात ती. दिसतात, तीच येतात.
आता हे उघडून दाखव जरा.
हीच आहेत ती.
हा कपडा.
मांजरपाट कपडा. एक ओटीला आणि एक हे ओवसा पूर्ण हे
हा, ते त्याला.
हे
बांधायला सूप.
हो.
50 रुपये मीटर होती, दीड दीड मीटरचे 2 घेतले, म्हणजे 150 रुपयाचे आम्हाला 75 रुपीजचा एक कपडा मिळाला तो, बरोबर आहे ना.
हा. हा. हा.
ओटीला 2 घेतले ते.
बरोबर. बरोबर.
1.5 मीटर.
त्यानंतर ह्याच्यात ठेवण्यासाठी हे सर्व आपण दाखवलं.
हा, हे दाखवलेलं आपण
हा.
इकडे सुपारी घेतले, 35 रुपये पडले आपल्याला.
सुपारी.
हा, सुपारी आणि पानं,
मागित.
हे किलो किलो मिठाई 350, 320 रुपये किलो मिठाई आहे ती.
विडा. हा.
दोन दोन प्रकारचे घेतले आहेत मी.
बरोबर.
मिठाई का लाडू आहे त्याच्यात तुम्ही, बरोबर.
हा, असू दे.
लाडू आहेत.
हां, बाकी आपल्याला करंजी ठेवायला घेतले आहेत, चकल्या, शंकरपाळ्या.
हा, असू दे. चकल्या, शंकरपाळ्या आणि पाच प्रकारची फळं.
पण आता सध्या त्याच्याकडे 2च होते, नंतर मी आणेल. हे बघा, ॲपल घेतले, दीड किलो ॲपल आणि 1 किलो ऑरेंज घेतले आहेत.
हा, ते काय तू उद्या पण आणू शकतो. हा. हा.
त्यासोबतच बॉक्सेस एक्स्ट्रा घेतले आहेत, म्हणजे पॅक करून द्यायला, बरोबर.
हा, मिठाई मिठाई पॅक करायला.
हां, वेगवेगळे.
हम्म.
आणि इथे आपण बघा, हे भाज्या द्यायच्या असतात.
भाज्या. होय, ते फोडी तुकडे करून ठेवतात ना प्रत्येक पानावर.
आता ह्याच्यात मला काय दिसते, दुधी भोपळा, कारली,
ते आता हे मस्त भाज्या. हा.
कारली आहे.
भेंडी आणि ते
पडवल.
काकडी आहे.
पडवल,
पडवल,
काकडी.
म्हणजे 5 प्रकार आहे त्याच्यात.
काकडी.
आणि असे हे 6 पाकिटं घेतलीत बघा, बरोबर.
हा, बरोबर. बरोबर. हम्म.
20ला एक पडला.
20ला एक पडलं ते ना.
हम्म.
हां, आणि हे पण सांगतो बघ, हे करंजीचं पाकिट आहे ना, हे किती आहे, 10 पीस आहेत.
हा. हा.
120 रुपयाला हा पडला काहीतरी एक.
होय.
हां, म्हणजे 120 240. आणि हे 160 रुपये चकली पडली.
हा.
हे माहीत नाही कितीला पडलं, ते मिक्समध्ये आलं.
हा.
बाकी सर्व झालं. इकडे खायची पानं बघा, पूर्ण एक बंडल घेतलेलं आपण.
हम्म.
हे पण लागणार आहे ना आपल्याला
होय.
हो.
सुपारी सकट. आणि इकडे हे कसले पानं आहेत, हे
विडा ठेवायला.
ती तवशाची पानं.
तवशाची पाने बघ अशी.
हा, ते तवशाच्या पानावर ते सगळं भाजीपाला ठेवायचा.
असं वाटतं आर्टिफिशियल आहे काजल, बघितल्यावर बघ ना.
हा, अशी 5 पानं, तवश्याची 5 पानं लागतात ठेवायला.
एवढं सर्व साहित्य लागतं.
हो, वौशाला.
आणि त्यासोबतच नारळ बघा किती आणलेत मी, 12 नारळ आणलेत मी.
एक एक नारळ.
तसे एक्स्ट्रा लागतात कधी काय कुठे पण लागतात ना, 6 तर यूज होणारच आहेत,
होय. हा, आणि आपल्या घरामध्ये पण लागतात ना.
बरोबर आहे.
हा.
तर औषाबद्दल थोडी माहिती दे मम्मी. आणि आता आपण किती वर्षांनी करतोय काजलचं आणि आता का करतोय?
माझा वौसा झाला त्यापासून वौसाच नाही.
नाही ना?
नाही, मग मी दरवर्षी मी घरात वौसा तयार करायचा सूप आणि गणपतीजवळ वौसायचं, म्हणजे दरवर्षी. नंतर आज वौसा म्हणजे मानाचा वौसा पहिला. आज पहिल्यांदा मानाचा वौसा.
हा ना.
आणि 3 वर्षांनी करतोय ना आपण?
कळालं? हा, लग्न झाल्यापासून 3 वर्षांनी आलाय ना आता.
3 वर्षांनी. आता काजलला प्रत्येक घरी डोक्यावर घेऊन चालत जायचं आहे.
बरोबर.
आजीच्या घरी 5 किलोमीटर, मग तिथून आत्तेचं घर 2 किलोमीटर, मग परत 5 किलोमीटर.
हा.
टोटल काजल या वौसा देता देता तू 5 किलो कमी करशील, चालेल काय?
हम्म.
तर वौसाचा फायदा
होय. एक बाई लागते वौशाला.
लागते ना
हा, एक बाई ठरवतात हौसा फिरवायला.
सोबत पाहिजे.
फिरवायला ना.
पण आपल्याकडे कार आहे ना, आपल्याला काय बाईची गरजच नाही.
हां, म्हणजे आता प्रोसेस पुढे हे गेलं आहे सर्व, आता नवीन हां, आता गाडी टाकायचे 5 का 5 गाड्या नाही लागणार ना?
हा, पुढे गेलाय बरोबर. हा. नाही, एकच गाडी.
एकाच.
तर काजल कशी वाटली शॉपिंग वौसाची?
आणि शॉपिंग मध्ये काय दिसतंय हातात बघा, काजलच्या हिरवा
मस्त आहे.
अरे रे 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 रे, काय हे?
चुडा.
नवरी नटली
बांगड्या भरून
<laughs> सुपारी फुटली.
आणि दाखव.
खाली.
लग्नापासून आज हिरवा चुडा भरलाय.
तिला आवडतं, पण ती काय करते माहिती आहे काय, नेहमी घालते ना झोपताना ती अशी स्क्रॅचेस मारते आणि तिला असे रक्त पण 1-2 वेळा आलं होतं.
होय. होय, लागतात तिला बांगड्या.
हां, म्हणून ते जरा कमी केले होते, पण तिला आवडतं.
हा, माझा पहिला होत आहे ना, म्हणून मी असं.
पण तिचे रोज एक एक बांगडी असतेच हातात.
तिला जमलं तर ती पूर्ण 2-2 डझन पण घालेल.
मला आवडतात.
आवडतात तिला, आवडतात.
खाली.
दाखव कसे वाटते.
हा.
वा, मुलगी सुंदर चेहऱ्याने तर दिसतेच, असं नाही म्हणा चेहरा नाही दिसत, मुलगी चेहऱ्याने सुंदर असतेच. काजलचं नाही म्हणत, प्रत्येकाचं म्हणतोय, पण तेवढी सुंदरता अशी बांगड्या बघितली ना
हम्म.
हा,
लग्न झालेल्या महिलांना, तर ते महिला एकदम म्हणजे व्यवस्थित इंडियन अटायर अजून म्हणजे शोभतात ती एकदम, काहीतरी वेगळंच वाटतंय बघ.
अजून भारी वाटत. होय.
तुझं पूर्ण कपड्यांकडे नजर नाही जाणार,
नाही, मग हातात जाणार.
बांगड्यांवर जाईल.
पण बांगड्यांवरती जातील.
मग मी आल्या आल्या तेच बोलले.
हा ना, स्पेशल व्हिडिओ कॉल केला स्वतःच्या मम्मीला.
हो. हिरवा चुडा भरला.
हां, बाहेर. वा वा वा, एकदम सुंदर, एकदम छान. किती तोला?
50 तोला.
50 तोला. तर अशीच आमची काही शॉपिंग असते, अशीच आमची काही रुटीन असते, ते आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि ओसा भरताना पण आम्ही तुम्हाला दाखवते. परवा आहे बरोबर,
हो, 11
परवा आहे होय.
आज ब्लॉग 11 तारखेला.
तारखेला. हम्म.
तोपर्यंत आपल्याला फ्रूट्स अजून आणायचे आहेत आणि बघूया काय काय कमी पडलं तर आणूया आपण याच्यात.
काय कमी पडलं तर आणायचं.
तर अशी आमची होती.
पण सगळंच आणून ठेवलेलं आहे.
सगळं झालेलं आहे.
आणि एका ठिकाणी ते सर्व आम्हाला मिळालं झालं ना.
तुला वौसा कितीला मिळालं सांग.
1000 रुपये बोललो मी, सर्व शेअर केलं, लोकेशन शेअर केलं, सर्व शेअर केलं.
केलाय ना? हा.
म्हणजे जर रत्नागिरीचे कोण जातात आहेत
पण आता कसं दिवस संपत आले ना त्यांचे, नाही तर 1200-1300 रुपये वौसा होता.
नाहीतरी पण 1000 अजून
हा.
1000 बोलतात, कमी करतात पण आहे आधी आता.
त्यांनी 1500 बोलले, मग 1200 बोलली, मग 1000मध्ये आली असं.
हा. होय ना.
हां, तर असं करून तुम्ही सुद्धा घेऊ शकता. आणि पुढे पुढे गेला तर काय माहिती प्राईस कमी होईल, जास्त होईल.
अजून कमी होईल.
हां ठीक आहे, पण असले पाहिजे ते पण.
असले पाहिजे.
हो.
ओके, तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कोण कोण ओसा करताय तो आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये त्यांनी पण कमेंट करून सांगा.
बरोबर.
Bye bye.
Bye bye.